महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या पूर्णपणे थांबलेल्या आहेत बहुतेक. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव चांगला मिळतोय बहुतेक. कापूस खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची अडवणूक पूर्णपणे थांबलेली आहे बहुतेक. लाडक्या बहीण योजनेमध्ये ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना देखील पात्र करण्याची प्रक्रिया सुरू झाली असावी बहुतेक. बेरोजगारांचा प्रश्न देखील मिटलेला असावा आणि वाडी वस्ती तांड्यापर्यंत विकास पोहोचलेला असावा. आता तुम्ही म्हणाल हे असं काय नेमकं विचारलं चाललंय, तर खरोखरच ना महाराष्ट्रात सगळं काही अबाधित आहे. फक्त आणि फक्त एकच प्रश्न शिल्लक आहे आणि तो म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे राजीनामा कधी देणार किंवा सरकार, त्यांचा पक्ष त्यांचा राजीनामा कधी घेणार, हा एकच प्रश्न महाराष्ट्रात शिल्लक आहे की काय, अशी परिस्थिती सध्या मीडियावाल्यांनी निर्माण केलेली आहे किंवा प्रेक्षकांसमोर दाखवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. नेमकं मीडियाला धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन आपला उल्लू सीधा करायचा आहे की कुणीतरी त्यांना दिलेली सुपारी वाजवायची, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. यावरच आपण पुढच्या काही वेळात बोलणार आहोत. तेव्हा न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या होऊन आज जवळपास 70 दिवसापेक्षा अधिक कालावधी लोटलेला आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी ज्या पद्धतीनं त्यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्यात आला ती घटना म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी होती, कुठल्याही भावनिक माणसाच्या काळजाचा थरकाप उडवणारी होती. या हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असणारे वाल्मिक कराड आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांचा हात असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि त्यांच्या अटकेची कारवाई पूर्ण होऊन तपास देखील सुरू झालेला आहे. CID असेल, SIT असेल किंवा न्यायालयीन चौकशी असेल, या तिन्ही चौकशी यंत्रणांमार्फत या सगळ्या प्रकरणावर लक्ष दिलं जात आहे आणि यामध्ये जे जे कोणी दोषी असतील त्या सर्वांवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. ही भूमिका राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी घेतलेली आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मराठा आरक्षणाचे प्रणेते मनोज जरांगे पाटील यांच्यापासून ते बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यापर्यंत प्रत्येक जण बारकाईने लक्ष ठेवून आहे. त्यामुळे यामध्ये कुठेही दिरंगाई होईल, तपास वेगळ्या बाजूला नेण्याचा प्रयत्न होईल किंवा जाणीवपूर्वक कुणाला तरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होईल याची सुतराम शक्यता आज तरी वाटत नाहीये. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये हे प्रकरण धगधगतं ठेवण्यामध्ये किंवा या सगळ्या प्रकरणात जे दोषी आहेत त्यांचे खरे चेहरे समोर आणण्यामध्ये मीडियाचा देखील सगळ्यात मोठा वाटा आहे.
मीडियानं हे प्रकरण ज्या पद्धतीनं लावून धरलं त्यामुळं या प्रकरणातील खऱ्या आरोपींपर्यंत ते कितीही मोठे असले तरी देखील यंत्रणेला पोहोचण्यात मदत मिळाली. मात्र आता इथंच मीडियानं थांबणं गरजेचं होतं किंवा मीडियानं या प्रकरणावर लांबून लक्ष ठेवणं किंवा या प्रकरणामध्ये काहीतरी विपरीत होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं होतं. पण मीडियाने काय सुरू ठेवलेलं आहे, या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांच्या अटकेनंतर जवळपास म्हणजे सगळेच आरोपी यामध्ये अटक झालेले आहेत. एक कृष्णा आंधळे जर का सोडला तर इतर सर्व आरोपी यामध्ये जेवढे काही सहभागी होते किंवा ज्यांचा सहभाग स्पष्ट होता त्या सगळ्यांवर अटकेची कारवाई झालेली आहे. असं असताना देखील जाणीवपूर्वक धनंजय मुंडे जे मंत्री आहेत त्यांचा राजीनामा मागितला जातोय आणि त्यासाठी दबाव वाढवला जातोय. देऊन टाकावा एकदा धनंजय मुंडेंनी राजीनामा, हे निदान मीडियाचा ससेमिरा तरी कमी होईल, मीडियाच्या काळजाला तरी जरा थंडक मिळेल. हे असं मीडियाचा दबाव वाढला किंवा मीडियाने सातत्यानं मागणी केली म्हणून राजीनामा दिल्याची उदाहरणं आजपर्यंत तरी पाहण्यात नाही. निश्चितपणे एखाद्या प्रकरणामध्ये मीडियाने जर का पाठपुरावा केला आणि ते प्रकरण धसास लावायचं असेल तर मंत्र्यावर राजीनाम्यासाठी दबाव समाजाकडून निर्माण केला जातो. पण आजकाल काय झालंय की समाज किंवा समाजातील जे घटक आहेत त्यांचं मत दुसरीकडे राहतं, मीडिया स्वतःचं मत हे समाजावर किंवा सरकारवर थोपण्याचा प्रयत्न करतो. त्याचं कारण आहे की जो बिकता है वही स्क्रीन पे दिखता है, ही जी म्हण आहे ना त्याच पद्धतीनं मराठी मीडिया सुद्धा वागताना दिसून येतो. या प्रकरणामध्ये जर का धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांचा राजीनामा घेतलाच जावा, त्यांच्यामुळे जर का यंत्रणा डिस्टर्ब झाली असेल किंवा डिस्टर्ब होणार असेल तरी देखील त्यांचा राजीनामा घेतला जाणं गरजेचं आहे. पण सातत्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील हे सांगतायत की जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत कुणाचाही राजीनामा घेतला जाणार नाही, कुणावरही कारवाई केली जाणार नाही. मग हे जर का ते दर 2 दिवसाला येऊन किंवा 4 दिवसाला येऊन महिन्यातून एकदा येऊन जर का सांगतायत तर सातत्यानं कोणताही नेता कुठल्याही कार्यक्रमासाठी, मग तो रस्त्याच्या उद्घाटनासाठी असो किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमासाठी असो, दिसला की मीडियावाले त्याच्या तोंडात बूम घालून त्याच्याकडून हे वदवून घेतात की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे. अरे बाबा, आता म्हणजे प्रत्येक बाबतीत प्रत्येक वेळी वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन तेच तेच सांगणं हे किती क्रमप्राप्त आहे किंवा किती योग्य आहे, पण मीडियाला ते वदवून घ्यायचं आहे. आणि एखाद्या नेत्यानं त्यावर जर का काही उलटसुलट प्रतिक्रिया दिली की त्यावर दुसऱ्या नेत्याची प्रतिक्रिया घ्यायची, म्हणजे क्रिएटिव्ह काहीतरी करायचं किंवा महाराष्ट्रातले इतर प्रश्न आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवायचे, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे, ह्याचा विसर गेल्या 70 दिवसात पडलाय की काय असं वाटू लागलंय. म्हणजे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी किंवा धनंजय मुंडे यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे असं विरोधक सांगतायत, पण ते सुद्धा त्यांनी एकदा मागणी केली असेल, त्यांनी वरिष्ठांकडे त्यांच्या तक्रारी केल्या असतील, इथपर्यंत त्यांनी केले, पण त्यांनी काय करावं किंवा सरकारनं काय करावं, सत्ताधाऱ्यांनी कसं वागावं हे आता मीडिया ठरवू लागलाय, मीडिया त्यांना सांगू लागलाय आणि हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. पूर्वीचा जो काही मीडिया होता, सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या अगोदर, ते अशा पद्धतीनं सांगावांगे करत असल्याचं कधी दिसलं नव्हतं. पण आता काय झालंय की मीडियाचे जे कोणी आका आहेत ते स्वतःला जज समजू लागलेत, ज्यांच्या हातात बूम आहे ते स्वतःला तपास यंत्रणाचे प्रमुख समजू लागलेत आणि मग ते ज्या पद्धतीनं सांगणार त्या पद्धतीनं कारवाई नाही झाली की त्या नेत्याचे सगळे प्रकरणं बाहेर काढायचे, त्याला विनाकारण बदनाम करायचं, असा सगळा प्रकार सध्या सुरू असल्याचं दिसून येत आहे. आम्ही वारंवार एकच गोष्ट सांगतोय की जर का धनंजय मुंडेंचा दोष असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, त्यांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे. पण म्हणून साप साप म्हणून भुई जर का धोपटायचा कार्यक्रम सुरू असेल तर हे कितपत योग्य आहे? महाराष्ट्रात इतर प्रश्न नाही आहेत का? महाराष्ट्रातील शेतकरी आजही रोज आत्महत्या करतायत. महाराष्ट्रातील सोयाबीनची खरेदी थांबल्यामुळं शेतकरी हवालदिल झालाय, त्याच्या सोयाबीनला योग्य भाव मिळत नाहीये, कापसाला योग्य भाव मिळत नाहीये, महागाई प्रचंड वाढलेली आहे, पाण्याचं दुर्भिक्ष अनेक जिल्ह्यात निर्माण झालेलं आहे, अनेक जिल्ह्यातील तलाव कोरडे पडल्यामुळे त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ येणार आहे, प्रशासन सुस्त आहे. या सगळ्या गोष्टींवर फोकस करण्याच्या ऐवजी केवळ मीडिया काय करतोय तर फक्त आणि फक्त धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत प्रत्येकापुढं बूम धरतोय. मग यामध्ये शंका अशी येऊ लागते की हे सगळं ठरवून तर चालू नाहीये ना, यामध्ये कुणीतरी एक मोठा आका हे सगळं मीडिया ऑपरेट तर करत नाहीये ना, किंवा महाराष्ट्रापुढचे आजचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कुठंतरी दुर्लक्षित करण्यासाठी म्हणून धनंजय मुंडेंच्या प्रकरणाला किंवा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला जाणीवपूर्वक हवा देण्याचा तो प्रकार सुरू नाहीये ना. मराठा आरक्षणाच्या विषयावर ज्या पद्धतीनं सरकार काम करतंय तर सरकारवर त्या विषयामध्ये दबाव वाढवण्यासाठी मीडियानं काम करणं गरजेचं असताना मीडिया काय करतो तो संतोष देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडेंना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतो. याचा अर्थ कुठेतरी मराठा आरक्षणाच्या विषयावरून देखील सरकारचं दुर्लक्ष व्हावं किंवा सरकारचं लक्ष जाऊ नये त्या विषयाकडं, असा तर कुठं गेम प्लॅन नाहीये ना, अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. एकूणच काय, सकाळी टीव्ही लावल्यापासून ते संध्याकाळी टीव्ही बंद करेपर्यंत केवळ कुठल्या ना कुठल्या चॅनलवर काही ना काहीतरी ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली चटरफटर बातम्या द्यायच्या आणि आपलं TRP वाढवण्यासाठी मदत करून घ्यायची, अशा पद्धतीने मीडिया वागताना दिसून येतोय. खरोखरच हे सगळं ओंगळवाणं आणि किळसवाणं वाटू लागले. 60-70 दिवस झाले तेव्हा, म्हणजे या 60-70 दिवसात अशी एखादी घटना आहे का मीडियाच्या हातात लागलेली की ज्यामुळं धनंजय मुंडे हे मंत्रिपदावर आहेत आणि ते दबाव आणू शकतात असं सिद्ध होते? नाही. धनंजय मुंडेंनी या प्रकरणात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. तरी देखील जाणीवपूर्वक धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी आता मीडियाकडूनच होऊ लागली की काय असं दिसू लागलं. हे एखाद्या नेत्यांनी जर का, विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जर का मागणी केली तर ते समजू शकतं. बरं, मीडिया इतक्यावरच थांबत नाहीये, तर मीडिया काय करतोय, तर धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करणाऱ्या सुरेश धस यांना देखील आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं गेले. सुरेश धस हे धनंजय मुंडेंच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी माणुसकीच्या नात्यानं गेले असतील किंवा जुन्या मैत्रीच्या नात्याने गेले असतील, म्हणून त्यांनाच आता टार्गेट करून सुरेश धस कशा पद्धतीनं चुकीचं वागलेले आहेत, सुरेश धसांनी तिथं कसं नव्हतं जायला पाहिजे, सुरेश धसांनी कसा या प्रकरणामध्ये धोका दिलेला आहे, सुरेश धसांनी कशा पद्धतीनं देशमुख कुटुंबांच्या अश्रूंचं राजकारण केलं वगैरे वगैरे, एक ना अनेक आरोप करून मीडियावालेच रिकामे व्हायला लागले. हे कळायलाच मार्ग नाहीये की मीडियावाल्यांच्या डोक्यात काय. संदीप क्षीरसागर बीडचे आमदार हे जुन्नर इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी गेले. त्या ठिकाणी भेट ही बीडच्या पाणी पुरवठ्यासंदर्भात होती, हे दोन्ही नेत्यांनी येऊन सांगितलं, तरी देखील ती गुप्त भेट का झाली? या प्रकरणामध्ये संदीप क्षीरसागर देखील मॅनेज तर नाही आहेत ना? हे चाललंय काय? मीडियाला बातम्या नाही आहेत का? आणि जर का नसतील तर त्यांनी ते अर्धा घंट्याचे कमर्शियल प्रोग्राम लावावे, डोक्याला तेल लावल्यानंतर कशा पद्धतीनं केस येतात किंवा तुम्हाला जर का एखादा आजार असेल तर कशा पद्धतीनं डॉक्टरचा सल्ला घ्यावा, हे प्रोग्राम चालवावे. पण तुमच्या स्वार्थासाठी किंवा तुमच्या TRPसाठी एखाद्या व्यक्तीचं राजकीय आयुष्य, एखाद्या व्यक्तीचं सामाजिक आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा अधिकार कुणालाच दिलेला नाहीये. पण याचा विसर हा मीडियातल्या आकांना पडलाय की काय अशी आता शंका वाटू लागलेली. कारण केवळ सुरेश धस हे जाऊन भेटले की सुरेश धस 3-4 दिवस वाजलेच म्हणून समजा, संदीप क्षीरसागर हे जाऊन भेटले, अरे काय दुसरे कामं असू शकत नाहीत का? पर्सनल कामासाठी किंवा मतदारसंघातल्या कामासाठी सुद्धा माणूस जाऊ शकत नाही का? पण या सगळ्या गोष्टी माहीत असताना देखील जे तिथं बसलेले आहेत ना, ते काय करतायत तर ते त्यांच्या जिल्ह्यातल्या, बीड जिल्ह्यातल्या प्रतिनिधींना जाणीवपूर्वक पळवतायत. यातून अनेक चॅनलचे प्रतिनिधी हे वैतागलेत, अनेकांनी चॅनल सोडण्याचा किंवा काम थांबवण्याचा देखील निर्णय घेतल्याची माहिती आहे. कारण सातत्यानं मनाविरुद्ध काम करावं लागतंय.
आणि यालाच जो दिखता है वही बिकता है असं म्हणतात. त्यामुळंच या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी होण्यासाठी म्हणून काही जर का पुरावे मीडियाच्या हातात असतील तर त्यांनी ते निश्चितपणे तपास यंत्रणापर्यंत द्यावे, त्याच्या बातम्या कराव्या. पण कुणाचा तरी राजीनामा घ्यायचा, कोण भेटलं म्हणून त्याला टार्गेट करायचं, त्याची कुंडली मांडायची, त्यांनी कसं वागायला होतं पाहिजे होतं, कसं वागायला नको होतं, हे सांगणं मीडियाचं काम नाहीये. मीडियाने न्यायाधीशाच्या भूमिकेत जाण्याची गरज नाहीये. मीडियाने तपास यंत्रणाच्या पद्धतीनं काम करण्याची गरज नाहीये. मीडियानं केवळ वॉच डॉगचं काम करणं गरजेचं आहे. पण त्याचा विसर हा मीडियातल्या आकांना पडलाय असं इथं दुर्दैवानं नमूद करावं लागतंय. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.